शेडुंग येथील छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठात कायदेविषयक प्रशिक्षण आणि सायबर गुन्हे जनजागृती शिबीर. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय आणि पनवेल तालुका पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने शेडुंग येथील छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ येथे नवीन कायदेविषयक प्रशिक्षण शिबिर आणि सायबर गुन्हे जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सध्या वाढत असलेले सायबर गुन्हे ही मोठी समस्या आपल्यासमोर आहे. यासाठी नवी मुंबई पोलिसांनी जोरदार मोहीम सुरू केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये जनजागृती कार्यक्रम घेऊन जास्तीत जास्त तरुण तरुणींना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. पोलीस निरीक्षक आनंद कांबळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक गौरव इंगोले यांनी यावेळी मार्गदर्शन केले. नवीन कायदेविषयक माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारी वकील CY Patil यांनी या प्रसंगी शिबिरामध्ये बोलताना मोलाचे मार्गदर्शन केले. राकेश कराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.